माझे नाव स्वरूप योगेश्वर दुकळे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. आपण आज गोष्टीचे वाचन करूया. गोष्टीचे नाव न्यायी शिबी राजा. फार पूर्वी शिबी नावाचा एक राजा होता. तो फार दयाळू व न्यायी होता. एकदा एक कबूतर उडत उडत आले आणि शिबी राजाच्या मांडीवर बसले. ते भीतीने थरथर कापत होते. शिबी राजाने त्याला प्रेमाने जवळ घेतले. तेवढ्यात एक ससाणा उडत उडत तेथे आला. तो शिबी राजाला म्हणाला, "महाराज, माझे कबूतर मला परत द्या." शिबी राजा म्हणाला, "हे कबूतर माझ्या आश्रयाला आले आहे. ते मी तुला दिले तर तू त्याला मारून टाकशील. त्यामुळे मला पाप लागेल." ससाणा म्हणाला, "मला फार भूक लागली आहे. हे कबूतर म्हणजे माझे अन्न आहे." राजा म्हणाला, "तू दुसरे कोणतेही अन्न माग, मी देईन." ससाणा म्हणाला, "ठीक आहे. त्या कबुतराच्या वजनाइतके मांस तुमच्या शरीरातून कापून मला द्या." राजाने ते कबूल केले. तराजूच्या एका पारड्यात कबूतर ठेवले आणि स्वतःच्या मांडीतील थोडे मांस कापून दुसऱ्या पारड्यात ठेवले. पण तेवढे आश्चर्य, केवढे आश्चर्य! कितीही मांस कापून टाकले तरी कबुतराचे पारडे जडच राहिले. मग शिबी राजाने स्वतःच पारड्यात बसू लागला. ते पाहून ससाणा आणि कबूतर दोघेही आश्चर्यचकित झाले. अग्निदेवाने कबुतराचे व इंद्राने ससाण्याचे रूप घेतले होते. दोघांनी आपली खोटी रूपे टाकून दिली आणि आपल्या खऱ्या रूपात ते राजासमोर उभे राहिले. दोघांनी शिबी राजाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, "राजा, आम्ही तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. तू खरोखरच दयाळू आणि न्यायी आहेस."
Okay, good bye.